साठी अर्थातच तुमच्या हक्काचं चॅनल, ज्याचं नाव आहे गुरुजन. विद्यार्थी मित्रांनो, आज 24 एप्रिल आहे आणि फक्त आता आपल्याकडे जर कॅलेंडरचा जर आपण हिशोब केला, विचार केला तर फक्त 2 ते 3 दिवस आपल्याकडे आता जॉईनिंगसाठी बाकी आहेत. तुम्ही म्हणाल, सर, 30 तारखेला तर आणखीन खूप वेळ बाकी आहे. परंतु आपल्याला माहिती असेल की जर आपण कॅलेंडर आता व्यवस्थित जर बघितलं तर मला नाही वाटत एवढे एवढे दिवस बाकी आहेत म्हणून. बघा, आजची तारीख आहे 24, बरोबर आहे. शनिवार हा फार कमी दिवस ते वेळ वापरतात जॉईनिंगसाठी. आपल्याला माहिती आहे, सकाळून असतं कामकाज किंवा फार कमी वेळ असतं. त्यानंतर आजचा दिवस, उद्याचा दिवस, शनिवार तर मी सोडूनच देतो, 27ला सुद्धा सोडून देतो. आणि 30 तारीख जी आहे तर 30 तारखेला ही अक्षय तृतीया आहे, तर त्यामुळं त्या दिवशी फार कमी विद्यार्थी राहतील असंही मला वाटतं. त्यानंतर राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची जयंती आहे, तर विदर्भामध्ये अनेक जण त्या ठिकाणी गुरुगुण मजुरीला जातात. त्यानंतर बसवेश्वर, महात्मा बसवेश्वर यांची जयंतीसुद्धा आहे 20-30 तारखेला, तर त्याही मध्ये अनेक जण निश्चितच जयंती साजरी करण्यासाठी बसवेश्वर अण्णांना त्या ठिकाणी आदरांजली वाहण्यासाठी लोक जातील. त्यामुळं मी 30 तारीख देखील त्याच्यामधनं काढून घेतो. मला असं वाटतं की फक्त आता 3 दिवस आपल्याकडे बाकी आहेत. म्हणजे आजचा दिवस जर सोडला तर 25, 28 आणि 29 हे 3 दिवस. आणि महाराष्ट्र राज्यामधून सगळे विद्यार्थी ज्यावेळेला हे 3 दिवसामध्ये आता सगळेच्या सगळेजण जॉईन करण्याचा प्रयत्न करतील, त्यामुळं अडचण येऊ शकते. तर काल आपल्याला माहिती आहे, ज्यावेळेला आपण माहिती सांगितली तर कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये जॉईनिंग झालेली आहे, तर त्यामध्ये आणखीन 2-3 जिल्ह्याचं पत्र निघालं. त्यामध्ये शेवटी काल मी आता एकंदरीत सर्व जिल्हे सांगतो की ज्यांचं पत्र निघालेलं आहे. बघा, धुळे, जळगाव, सांगली, सोलापूर, लातूर, हिंगोली, अकोला, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा, अमरावती, नंदुरबार, गडचिरोली, धाराशिव, भंडारा. त्यानंतर बीड जिल्ह्याचं सुद्धा काल पत्र निघालं, नांदेडचं निघालं, नवी मुंबईचं निघालं आणि सोलापूरचं निघालं. यामध्ये आणखीन एखादा जिल्हा, आता हा व्हिडिओ तुम्ही बघेपर्यंत 2-3 जिल्ह्याचं पत्र आणखी निघालेलं असेल. विदर्भातील जे जिल्हे आहेत, विशेषतः अमरावती विभागातले, तर त्यांचं पत्र आज सायंकाळपर्यंत निर्गमित होईल. सर्व विद्यार्थ्यांना एक विनंती आहे, 35 प्लसचे जे आहेत ते त्यांचं व्हेरिफिकेशन होऊन जाणार. तुम्ही ऑफलाईन जॉईनिंग करून घ्यायची आहे. युजर IDमध्ये आधार नंबर टाका आणि पासवर्डमध्ये pass@123, त्याच्यामधला पासचा पी जो आहे तो कॅपिटल यूज करा. काल जी VC झालेली आहे त्याच्यामध्ये खूप महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहेत. आणि बघा आता विद्यार्थी मित्रांनो, हे तर मी 4च दिवस कन्सिडर करतो, 4 पण नाही कन्सिडर करणार, 3च दिवस. आता ज्यांची नियुक्ती नाही झाली त्यांनी काय करायचं आहे, एकतर आस्थापनेच्या संपर्कामध्ये असा तुम्ही, आस्थापना खूप महत्त्वाची आहे, बरोबर आहे. दुसरं, तुमचे जे जिल्हाध्यक्ष आहेत तुम्ही त्यांना सतत सतत फोन करा, बरोबर आहे. जिल्हाध्यक्षांचा नंबर मिळवा. आणि काही विद्यार्थी आता थेट आम्हाला फोन करतात किंवा तुकाराम बाबा चाकूरकर साहेब, अनुप चव्हाण सरांना फोन करतात थेट, त्याचा काहीच फायदा होणार नाही ना. तुम्हाला काय करायचं आहे की तुमचे जे जिल्हाध्यक्ष आहेत किंवा तालुका अध्यक्ष आहेत त्यांच्याशी आपण संवाद साधला तर बरं होईल मला असं वाटतं, कारण की तेच तुम्हाला इत्थंभूत माहिती देऊ शकतात तुमच्या तालुक्यामधली. आधार व्हेरिफिकेशनच्या संदर्भामध्ये जर काही अडचणी असेल तर ते तुमच्या तालुका लेवलवरती किंवा जिल्हा लेवलवरती सॉल्व्ह करू शकतील. बाकी आम्ही ऑनलाईन पद्धतीनं किंवा किती म्हटलं तरी आम्ही नाही सॉल्व्ह करू शकणार. तुमचे जे जिल्ह्याचे सहाय्यक आयुक्त कार्यालय आहे तर त्या ठिकाणी तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळेल. त्यामुळं शिक्षण विभागामध्ये किंवा इतर कुठल्याही विभागामध्ये न जाता फक्त आणि फक्त जिल्हा सहाय्यक आयुक्त कार्यालयामध्येच जर गेलं तर तुम्हाला त्यांच्यासोबत संवाद साधता येईल आणि आपले जे प्रश्न आहेत ते सोडवता येईल. मी तुम्हाला स्पष्ट सांगतो, जर ह्या व्यतिरिक्त आपण कोणत्याही दुसऱ्या ऑफिसमध्ये गेलो तर त्याचा तुम्हाला काहीच फायदा होणार नाही, काहीच फायदा नाही होणार. ठीक आहे ना. म्हणून माझी सर्वांना एक विनंती राहील की तुम्ही फक्त आणि फक्त जिल्हा सहाय्यक आयुक्त कार्यालयामध्ये जाऊनच आपला प्रश्न सोडवण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न करावे. या ठिकाणी तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर भेटायलाच पाहिजे. समजा जर त्यांनी टाळाटाळ केली तर त्यांना सांगा म्हणा सर की तुमचंच ऑफिस आहे की ज्या ठिकाणी आम्ही जाऊ शकतो, बोलू शकतो. फक्त एक विनंती आहे की जाताना काय करा, GR सोबत घेऊन जा, बरोबर आहे. नाही तर झाकट म्हणजे आता मी बोलणार नाही, पण मग GR सोबत घेऊन जा, ते GRची प्रिंट सोबत न्या आणि ते GRमध्ये काय ते आपण सुद्धा वाचा. आपण आपले मुलं अनेक जण काय करतात की मला GR पाहिजे, GR पाहिजे, GR पाहिजे, परिपत्रक पाहिजे, आणि मग शासन एवढी मेहनत करून जे परिपत्रक काढते तर ते मुलं वाचतच नाहीत, बरोबर आहे. आधार व्हेरिफिकेशनच्या संदर्भामध्ये इतके सुटसुटीत सूचना दिलेल्या आहेत, त्याचं मॅन्युअल दिलेलं आहे, पण तरीसुद्धा आतापर्यंत ते सुरू आहे. तर त्याच्यामुळं मला असं वाटतं की आपण थोडंसं आस्थापनेला जाऊन भेटा, त्याच्यानंतर जिल्हाध्यक्षाशी संपर्क करा, आधार व्हेरिफिकेशन करून घ्या आणि फक्त आपल्याकडे जॉईनिंगसाठी 2 ते 3 दिवस बाकी आहेत. मी याला 4 दिवस मानत नाही, कारण की 30 एप्रिलला साईडच बंद पडणार आहे 100%. सगळेचे सगळे विद्यार्थी ज्या वेळेला जातील, आस्थापनेवाले काय करतील, आणि तुमची जर जॉईनिंग 30 एप्रिलपर्यंत झाली नाही तर तुमची जॉईनिंग नंतर होणार नाही. आणि जर समजा शासनानं मुदतवाढ दिली सुद्धा, बघा मी तुम्हाला सांगतो, जर समजा शासनाने काय केलं, पुन्हा एका महिन्याची जर मुदतवाढ दिली की त्यांनी असं म्हटलं की ठीक आहे, अशा विद्यार्थ्यांना आता तुम्ही काय करा, 1 मे पर्यंत जॉईन करून घ्या, सॉरी 30 मे पर्यंत जॉईन करून घ्या, बरोबर आहे. म्हणजे आधी आपला जो GR निघालेला होता तो निघालेला होता 10 मार्च रोजी, बरोबर आहे. 10 मार्च रोजी नंतर आता आपण 30 एप्रिलपर्यंत जर विचार केला तर 50 दिवस गेले, बरोबर आहे, 50 दिवस गेले. आणि ह्यामध्ये जर आणखीन यांनी म्हटलं किंवा 1 महिना वाढीव देतो तर म्हणजे आणखीन 30 दिवस, म्हणजे टोटल किती झाले 80 दिवस. हां, 80 दिवस म्हणजे साधारणतः किती महिने, तर 2.75 महिने. अहो मला सांगा, 2.75 महिने जॉईनिंगसाठी जर आपले जात असतील तर अर्थ काय आपल्याला तरुण म्हणून घेण्यामध्ये, बरोबर आहे. आता प्रशिक्षणाचा कालावधी किती आहे, 6 अधिक 5 11 महिने, 11मध्ये हे 3 ॲड करा, म्हणजे 11 महिन्याचं प्रशिक्षण हे आपल्याला 14 महिने चालत आहे ना. हां, अडचण लक्षात येते का आपल्या? तर मला असं वाटतं की हा फार महत्त्वाचा काळ आहे, हा जो आपल्या आयुष्यामधून सध्या निघून जातोय. त्यामुळं सर्वांना एक हात जोडून विनंती राहील की आता आम्हाला कोणालाही फोन करू नका.
बरोबर आहे. आम्हाला फोन न करता तुमचे जिल्हाध्यक्ष, तालुकाध्यक्ष यांच्याशी संपर्क साधा, आस्थापनेच्या कॉन्टॅक्टमध्ये राहा. आस्थापनेने जर म्हटलं की आम्हाला सूचना आलेल्या नाहीत, तर त्यांना म्हणा की सर, तुमच्या ईमेल बॉक्समध्ये चेक करा. ईमेल बॉक्समध्ये 100% त्यांच्या सूचना असतात. 35 ज्यांचं वय झालेलं आहे त्यांच्यासाठी सुद्धा फार सोपं आहे की आता बघा, मी तुम्हाला या ज्या प्रश्नांची उत्तरं सध्या सांगतोय तीच प्रश्न पुन्हा कमेंट बॉक्समध्ये राहतात आणि म्हणून मग त्याच त्याच प्रश्नांची उत्तरं अनेक वेळा द्यावी लागते. म्हणून एक हात जोडून विनंती सुद्धा आहे की ते व्हिडिओ एखादा टाकला तर पूर्ण बघत जावा. तुम्ही व्हिडिओ पाहिला म्हणजे आमच्या घरामध्ये काही लाख 2 लाख रुपयाची बरसात मुळीच होत नाही, परंतु तुम्हाला माहिती नक्की 100% त्या संदर्भात मिळेल, याबद्दल काही शंका नाही. <clears throat> मी कशाबद्दल सांगत होतो सध्या गेलो विसरून, आता कठीणच काम आहे. आस्थापनेला वारंवार विचारा, आस्थापनेच्या मेलवरती, बरोबर आहे. म्हणजे पत्र तर मी हे जे सांगितले ते शिक्षण विभागाच्या दृष्टिकोनातून सांगितले, बरोबर आहे, की यांनी शिक्षण विभागाला वेगळ्या सूचना दिलेल्या आहेत. परंतु जर तसं म्हटलं विविध, मग ते ग्रामपंचायत असेल समजा, पंचायत समिती असेल, ग्रामपंचायत, त्याच्यानंतर पंचायत समिती, जिल्हा परिषद, पोलीस स्टेशन, बरोबर आहे, त्याच्यानंतर तलाठी कार्यालय, हे सगळे जे सगळे कार्यालय आहेत ना विद्यार्थी मित्रांनो, यांचे पत्र ऑलरेडी निघाले, सर्व सरकारी आस्थापनांसाठी पत्र निघालेले आहेत, बरोबर आहे. आणि ते कशावरती पाठवलेले आहेत, ते सरकारी आस्थापनांच्या ईमेलवरती पाठवलेले आहेत. फक्त त्यांना काय म्हणा, ईमेल चेक करा म्हणा, बरोबर आहे. हे सगळे जे आस्थापना आहेत या सर्वांच्या कुठं पाठवलेले आहेत, त्यांनी ईमेल ID वरती पत्र पाठवलेले आहेत. आपल्या आस्थापनेने काय केलेलं आहे की त्यांनी ईमेल चेकच केले नाही आहे, त्याच्यामुळं हे जे पत्र आहे त्यांना ते ईमेल ID वरती मिळेल. हा, तिथे जर नाही मिळाले तर आपण जे व्हॉट्सअपचे ग्रुप बनवलेले आहेत ते सगळ्या व्हॉट्सअपच्या ग्रुपमध्ये टाकलेले आहेत आणि जिल्हाध्यक्षांचा एक सेपरेट ग्रुप आहे, तर त्या जिल्हाध्यक्षांना तुम्ही तुमचे जिल्हाध्यक्ष माहिती करून घ्या आणि त्यांना त्यांच्यापर्यंत आपण माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता एका जिल्ह्यामध्ये जर 4-4 5-5 जिल्हाध्यक्ष असतील आणि जिल्हाध्यक्ष कोणाला फोनच लावत नसेल तर मग अडचण होऊ शकतो. परंतु मला असं वाटतं की आपले जेवढे 35-36 जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष आहेत तर त्यांना आपण कॉन्टॅक्ट दिलेले आहेत. आता अनेक जण जिल्हाध्यक्षांचा नंबरसुद्धा मागण्यासाठी आम्हालाच फोन करतील, तर तुमचा जिल्हा आहे, तुम्हाला जॉईनिंग करून घ्यायची, तुम्ही तुमच्या जिल्हाध्यक्षांचा नंबर कशा पद्धतीने मिळवायचा ते मिळवा. परंतु आता ह्या आपापल्या लेवलवरती प्रश्न सुटू शकतात. 2 दिवसामध्ये जॉईन करून घ्या, अन्यथा फार अडचणीचं होऊ शकते सर्वांना. 35वाल्यांचा वय प्रश्न सुटलेला आहे. उन्हाळ्यामध्ये तुम्हाला ते शालेय काम देऊ शकतात. विद्यार्थ्यांना गृहभेटी घरोघरी जाऊन तुम्हाला कशा पद्धतीने शिकवता येईल त्या संदर्भामध्ये तुम्हाला ते सूचना देऊ शकतात. अटेंडन्ससुद्धा तुमची व्यवस्थित भरल्या जाणार आहे, जरी आस्थापनेला सुट्टी असली तरीसुद्धा. जून महिन्यामध्ये सुद्धा तुम्हाला काही अडचण येणार नाही, तुमची पेमेंट वेळेवरती होईल. शिक्षण विभाग या संदर्भामध्ये सूचना निर्गमित करणार आहे अशा प्रकारची माहिती मिळत आहे. कामंसुद्धा कोणती करायची त्याबद्दल ते तुम्हाला सविस्तर सूचना देतील. आणि एकंदरीत आधार व्हेरिफिकेशन झाल्याशिवाय पगार होणार नाही, ही गोष्ट खरी आहे. त्यांनी 2-3 गोष्टी साईन इन त्याच्या आधारच्या संदर्भामध्ये सुद्धा सांगितल्या, त्या सांगून देतो आताच.
बघा, आधारच्या संदर्भामध्ये त्यांनी काय सांगितलेलं आहे, आधार कार्ड नंबर हाच तुमचा युजर ID आहे, बरोबर आहे. युजर ID हाच आहे तुमचा. पासवर्ड तुमचा काय प्रत्येकाचा, pass@123 हा तुमचा पासवर्ड आहे. ठीक आहे, हा लक्षात ठेवा प्रत्येकाने. तुम्ही जर बदललेला असेल तर तो असेल. हा पासमधला P जो आहे हा कॅपिटल आहे. ठीक आहे. जर समजा तुम्ही ह्या युजर ID आणि पासवर्ड टाकल्याच्या नंतर तुमचं लॉग इन झालं नाही किंवा साइन इन झालं नाही, ठीक आहे, तर तुम्ही काय करायचं आहे, दुसरा जो पर्याय निवडायचा आहे त्यामध्ये फॉरगेट पासवर्डवरती आपण क्लिक करायचं आहे. ठीक आहे, किंवा माझा पासवर्ड विसरलेला आहे. आता फॉरगेट पासवर्डवरती क्लिक केल्याच्या नंतर जर समजा तुम्हाला 2-3 वेळा करूनही असं म्हटलं की तुमचं अकाउंट जे आहे ते डिॲक्टिवेट झालेलं आहे किंवा डिलीट झालेलं आहे किंवा तुमची एक्झिस्टच करत नाही, तर अशा परिस्थितीमध्ये मग त्यांनी सांगितलेलं आहे की तुम्ही साइन अप करा. ठीक आहे. आता साइन इन केलेलं आहे म्हणजे काय, तुमचं ऑलरेडी एक्झिस्ट, तुमचं अकाउंट जे ते ऑलरेडी एक्झिस्ट आहे. आणि जर तुम्हाला साइन अप करण्याची जी आवश्यकता जर पडलेली असेल तर याचा अर्थ तुमचं अकाउंट एक्झिस्ट नसल्या कारणामुळे तुम्हाला साइन अप करावं लागणार आहे. आता इतक्या वारंवार स्पष्ट सूचना देऊन देखील काही विद्यार्थ्यांना अडचणी राहतीलच, तर ते तुम्ही जिल्हा पातळीवरती सॉल्व्ह कराव्यात अशी तुम्हा सर्वांना विनंती आहे. बाकी ज्या विद्यार्थ्यांचं आधार व्हेरिफिकेशन झालेलं आहे आपण त्यांचीसुद्धा सहकार्य घेऊ शकतो, त्यांना मदत मागू शकतो. आणखी काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये टाका. आणि जे बाकीचे विद्यार्थी आहेत ज्यांचा प्रश्न सॉल्व्ह झालेला असेल तर तुम्हाला असं वाटलं की कमेंटमध्ये हा प्रश्न आहे आणि या प्रश्नाचं उत्तर मला माहिती आहे, तर तुम्ही सुद्धा त्या प्रश्नांचे उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करा. शेवटी आपलं हे गुरुजन कुटुंब आहे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत साधारणतः 20,000 विद्यार्थी आहेत की जे प्रामाणिकपणाने काम करत आहेत, बाकी सगळा बोगस आकडा आहे. तर त्यामुळं आपण हे 20,000 मुलांसाठी लढा लढत आहोत. खूप कमी विद्यार्थी आहेत, प्रामाणिक विद्यार्थी आहेत, गोरगरीब कुटुंबातील विद्यार्थी आहेत, त्यांचा फायदा झाला पाहिजे हा आपला एक दृष्टिकोन आहे. बाकी काळजी घ्या सर्वजण. सर्वांना जय हिंद, धन्यवाद.